गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आहे होळी. तर होळीच्या या पवित्र अग्नीमध्ये आहे ना आळस, दारिद्र्य सगळं नष्ट होऊन जावं आणि तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान येवो आणि सर्वांना आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर होळीच्या पौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा दिवस माझा मी कसा घालवते ते आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि इथंच आहे ना बाजूला होळी पण केलेली आहे. तर इकडे कसं दिल्लीमध्ये सकाळीच आता सगळेजण पूजा करून चाललेले आहेत तिथं होळीच्या तिथं. आता इथून नाही दिसणार, लांब आहे. थोड्या वेळाने तुम्हाला म्हणजे ज्यावेळेस मी संध्याकाळी जाईन ना पूजा करायला त्यावेळेस दाखवते. आधी आहे ना आता फौजींची ड्युटी आहे, तर सकाळचा स्वयंपाक वगैरे करून घेते आणि संध्याकाळी पुरणपोळी करणार आहे मी. तर आता माझं झालं सगळं आवरलंय आणि इथे ना आतापासूनच पूजा करायला लागलेली आहेत, म्हणजे आत्ताच पूजा करायला लागलेली सगळे. तर म्हटलं आपण पण पूजा करून घ्यावी आणि संध्याकाळी मग आणखीन एकदा पुरणपोळीचं नैवेद्य वगैरे घरच्या देवांना ते दाखवावं म्हणून आहे ना मी तयार तयार केलेले आहे. आता इथे आहे ना आपल्या साधे चपातीचा आणि साखरेचा नैवेद्य करून घेतलेला आहे. ही हवनचं साहित्य आहे, त्याच्याबरोबर हा दोरा होळीला बांधण्यासाठी आणि इथं खोबरं आणि गूळ घेतलेलं आहे. इथं तांदूळ, अगरबत्ती, ह्याच्यामध्ये कापूर आहे, पंचीपाळा, एक नारळ घेतलेला आहे फोडण्यासाठी आणि हे पण थोडंसं किशमिश आणि <clears throat> हे आहे सुपारी आहे. पान काही भेटलं नाही मला इथं. आणि पाण्याचा तांब्या आणि दिवा जाताना घेते. आणि इथं कसं आता आत्ता करतेत म्हटल्यानंतर म्हटलं आत्ताच करावं, कारण देश तसा वेश म्हणते त्यासारखं. आपल्या इकडे कसं संध्याकाळी पूजा करतेत, इथं बहुतेक आहे ना फक्त माणसंच होळी पेटवतेत, बायका जात नाहीत. आता बायका सगळ्या पूजा करून यायला लागलेले आहेत. तर म्हटलं आपण पण पूजा करून घ्यावी आणि तुम्हाला पण दाखवते तिथं कशी पूजा केली जाते ते पण, आणि किती मोठी होळी आहे ते पण दाखवते. चला तर मग भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तर आता आली मी इथं होळीच्या ठिकाणी. तर इथे ना सगळ्यांनी म्हणजे गौऱ्या घेऊन येत होते आणि ह्याच्यामध्ये टाकत होते आणि पूजा वगैरे करत होते सगळेजण. त्याचबरोबर गव्हाच्या लोंब्या पण पूजण्यासाठी आणत होते. म्हणजे आपल्या इकडे जशी केली जाते ना तशीच केली जाते इथं पण पूजा. आणि खोबरं आणि गूळ पण आणत होते. त्याचबरोबर इथं गाणी चाललेली होती ना, त्याच्यामुळं मी ना ह्याचा म्हणजे व्हॉइस हे केलं आहे, म्यूट केलेलं आहे आणि मी माझं व्हॉइसमध्ये तुम्हाला रेकॉर्ड करून सांगते, कारण कॉपीराईट येईल त्याच्यामुळं. तर मग छान अशी पूजा वगैरे आवरून घेतली आम्ही. आणि संध्याकाळच्या टायमाला आहे ना इथं म्हणजे फक्त होळी पेटवली जाते आणि होलिका दहन केलं जातं आणि पाणी जे आहे ते पाण्यात पाणी घालत त्याच्याकडेने ना गोल वेढे घातले जातात.
तर अशा पद्धतीने इकडे दिल्लीकडे करतात, ते आम्हाला माहितीच नव्हतं की सकाळीच पूजा करून जातात. आपल्या इकडे कसं संध्याकाळच्या टायमाला पूजा करून होलिका दहन करतात आणि इथे तसं करत नव्हते. आणि रात्री पण आहे ना इथं अशा लाकडाला गव्हाच्या लोंब्या लावून आणत होते आणि ते ह्याच्यामध्ये भाजून आहे ना घरी त्याचा प्रसाद म्हणून पण खात होते. तर आता आले मी तिथून घरी. त्याच्यानंतर मग डाळ शिजू घातली होती मी, डाळ पण शिजली आणि पुरणाला चटका देऊन घेते. त्याचबरोबर गुळवणी करायला ठेवलेले चालली आहेत आणि कणिक पण मळून ठेवलेली, छान असं मऊ होईल म्हणजे मऊ होईल करताना. इकडं भजी पापडी काढून घेते. इकडं कटाची आमटी करून म्हणजे येळवण्याची आमटी आपली करून ठेवलेली आहे, काही ठिकाणी कटाची आमटी म्हणतात. आणि इकडं आता पापडी, कुरडई, बॉब्या मुलांसाठी तळून घेतलेलं आहे मी सगळं. आणि असा मस्तपैकी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे माझा. आणि भजी पण काढून घेते आणि पहिल्यांदा घरच्या देवांना नैवेद्य दाखवते आणि त्याच्यानंतर मग संध्याकाळी होळीला जाणार आहे, त्यावेळेस होळीला पण नैवेद्य घेऊन जाणारच आहे मी याच्यातले. मग मला असं वाटलं की म्हणजे संध्याकाळी इथं फक्त त्या शेजारच्या आंटी म्हणल्या ना की फक्त माणसं पेटवतात होळी म्हणून, म्हणून मला वाटलं आताच नैवेद्य दाखवून घ्यावा, म्हणून मी ना फक्त चपातीचा नैवेद्य घेऊन गेले होते, साखर आणि चपाती. तर बघा आता इथे आहे ना मी पुरणपोळीचा नैवेद्य करते, किती छान असं टम्म फुगलेला आहे तो पण. आणि अशाच पद्धतीने आधी आहे ना मी घरच्या देवाला, त्यानंतर तुळशीला आणि होळीसाठी दोन असे नैवेद्य काढून घेतले आणि नंतर मग त्याच्या पोळ्या पण करून घेतल्या थोड्याशा. इथे मी माझं करायचं चाललेलं होतं तर इशू म्हणली की छोटे निवद बघून ती म्हणली मलाच दे आधी खायला, तर तिला दिले पहिले केलेले आणि आता ही दुसऱ्यांदा मी देवासाठी करते. तर करून घेते आता बरोबर सगळे नैवेद्य पण आणि पोळ्या पण, बाकीचं सगळं करून ठेवलेलं आहे. आणि तिकडं कुकरमध्ये भात पण झालेला होता माझा. तर छान असं भरपूर असं पुरण घालून ह्या वेळेसच्या पोळ्या आहे ना माझ्या खूप छान झाल्या होत्या. मला तसं वाटत होतं की म्हणजे खूप ह्याच्या आधीपेक्षा ह्या पोळ्या छान झाल्या होत्या, कारण मी आहे ना ह्या वेळेसचं पीठ आहे ना ते चाळणीने नव्हतं चाळलं, तर कपडा जो असतो आपला तर कपड्याने चाळलं होतं, एक ब्लाऊज पीस जो असतो ना त्याने, तर खूप छान झालं होतं ते. नवीनच ब्लाऊज पीस होता तर त्याने चाळून घेतलं होतं मी, एकदम असं पावडरसारखी कणिक आली होती त्याने चाळल्यानंतर. तर बघा हे पण निवद किती टम्म फुगलेले आहेत माझे. आणि आज सण आहे वर्षाचा होळीचा, तर खूप म्हणजे ह्याच्यामध्ये साजरा केला जातो. आपल्या इकडं पण भरपूर असं म्हणजे पुरणपोळीचा सगळ्यांच्या घरामध्ये सुगंध सुटलेला असेलच आत्ता. तर आता करून घेतल्या पोळ्या पण मी बरोबर. आणि त्याच्यानंतर मग आवरून आम्ही गेलो जिथं होळी आहे तिथं. फौजींची तर रात्रीची म्हणजे ड्युटी होती तर ती रात्री 10 वाजता येणार होते. तर माझंच हर्षूला आणि इशूला बोलत बोलत करून घ्यायचं चाललेलं होतं, तर भरभर आवरून घेते मी. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून इथे ना स्पीडमध्ये दाखवलेला आहे तुम्हाला मी. तर पोळी पण बघा आता मी करून घेते, तर अजिबात फुटली वगैरे नाही आहे. तर खूप छान पद्धतीने झालं होतं पुरण पण. पुरणाची चाळ नाही आहे माझ्याकडं, तरी पण आहे ना मी आधीच मॅश करून घेतलं होतं. नंतर आपली जी पिठाची चाळणी असते त्याच्यानेच आहे ना वाटून घेतलं होतं पुरण पण. तर झाली आता माझी पोळी पण लाटून, आता भाजून घेते. ते भाजताना पण बघा किती छान अशी फुगलेली. तर मस्त असे इथं पोळ्या पण करून घेतल्या मी. आता फौजी आल्यानंतर त्यांना करेल, माझ्या आणि मुलांपुरत्या करून घेतल्या मी पोळ्या. त्याच्यानंतर आहे ना इथं आता 5 साडेपाच झालेल्या होत्या. तर म्हटलं थोडासा चहा घ्यावा, जरा आळस आल्यासारखं झालं होतं. तर मी इथं ना माझ्यासाठी चहा ठेवलेला आहे. तर मस्त असं चहा पण उकळतोय आता इथं. आणि हर्षू पण म्हणत होता मला प्यायचं आहे, मग त्याला थोडंसं दिला दूध मिक्स करून आणि इशूला पण थोडासा दिला दूध मिक्स करून चहा. तर मस्त असा चहा वगैरे घेतला आम्ही आणि त्याच्यानंतर मग गेलो होळीच्या तिकडे. तिथे गेल्यानंतर तिथला तुम्हाला व्हिडिओ आहे तो दाखवेनच आणि हा व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी ना नेक्स्ट ब्लॉगमध्ये कंटिन्यू करते, तर तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि आता आम्ही इथे येऊन पोहोचलेलो आहे आणि इथून पुढचं असेल तर पुढच्या पार्टमध्ये दाखवते. चला चला तर मग पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया.